नमस्कार, मी गोविंद सोमनाथ गीते, राहणार ब्राह्मणवाडे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. मी आज माझ्या शेतावरती उभा आहे. या स्वामिनी कंपनीचं क्युबा हे प्रॉडक्ट वापरलेलं आहे. या कॅप्सूल गोळ्या येतात, साधारण 15 लिटर पाण्याला 5-5 ते 7-6 टॅबलेट घेऊन वापरले आहे. माझ्या या सोयाबीनची वाढ दरवर्षाप्रमाणे खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला शेंगा जर बघायच्या असेल तर तुम्ही शेंगा पण बघू शकता. हे बघा, हा शेंडा आहे. हे शेंड्यापासून पूर्ण शेंगा व फुलं आत्तापर्यंत लागलेले आहे. तुम्हाला <clears throat> दाखवून देतो की या प्रॉडक्टमुळं सालाबादप्रमाणे यावर्षी खूपच चांगल्या पद्धतीने शेंगा लागल्या आहे. मोजता येणं तर काही शक्य नाही. साधारण 80, 90, 100च्या आसपास शेंगा लागलेल्या आहे आणि खूप चांगला असा प्लॉट तयार झालेला आहे. जसं मी वापरलं आहे स्वामिनी कंपनीचं क्युबा, तसं तुम्ही वापरून बघा. नमस्कार.